मागच्या एका व्हिडिओमध्ये आपण नवीन पद्धतीची मापं म्हणजे कप, टेबलस्पून, टीस्पून याच्याबद्दल माहिती घेतली, हो की नाही? पण मग प्रश्न पडला असेल पूर्वीच्या बायका काय करत असतील, हो की नाही? पूर्वीच्या बायकासुद्धा मापामध्येच काही गोष्टी करायच्या, विशेषतः जे बिघडणारे पदार्थ असायचे की नाही, म्हणजे काय की लाडू करायचे आहेत किंवा चिवडा करायचा आहे किंवा चकलीची भाजणी करायची आहे, त्याच्याकरता मोहन किती घालायचं किंवा पुरण असेल तर असे काही अवघड पदार्थ की जे वेळेवर दगा देणारे आहेत असे जे काही पदार्थ असायचे की नाही, त्याच्याकरता आजी किंवा आई ही आपल्या लेकीला ज्यावेळेला शिकवायची त्यावेळेला ती तिला मापं सांगायची. आता ती मापं सांगायची म्हणजे काय की त्यावेळेला तर कप आणि चमचे एवढे नव्हतेच, म्हणजे चमचे तर नाहीच, अगदी कोणी पाहुणे रावळे आले तरच पोहे खायला चमचे दिले जायचे. ही तुम्हाला मी 50 वर्षापूर्वीची गोष्ट सांगते बरं का. त्यामुळे चमचे पण एवढे घरामध्ये अगदी मोजून 5-6 चमचे असायचे. मग ही मापं कशी असायची तर त्याचीसुद्धा एक छान गणित असायचं. या व्हिडिओमध्ये आपण ही सगळी पूर्वीच्या काळची मापं बायका कशा घेत होत्या किंवा आत्तासुद्धा आपल्याकडे जर हे मेजरिंग कप नसतील, टीस्पून टेबलस्पून नसतील तर आपण कशी मापं घ्यायची ते आपण बघणार आहोत. चला तर मग आपण आता या सगळ्या गोष्टींची माहिती घेऊया. आता साधारणपणे घरामध्ये आपल्या अशा 3 वेगवेगळ्या आकाराचे चमचे असण्याची शक्यता आहे. हा जो आहे तो सेटमधला आहे, अगदी लहान चमचा आहे, हा त्याच्याहून थोडा मोठा आहे आणि हा त्याच्याहून आणखीन मोठा आहे. परंतु बहुतेक घरांमध्ये ह्या आकाराचे चमचे असतात जे आपण पोह्याकरता किंवा काही खाण्याकरता याचा वापर करतो. हा साधारण जर आपण मापाने बघितला तर हा 1 टीस्पून आपल्याला म्हणता येईल. असे 3 टीस्पून आपण जर घेतले तर त्याचा 1 टेबलस्पून होतो. त्यामुळे जरी घरात टेबलस्पून नसेल आणि टीस्पून म्हणजे असा साधारण चमचा असेल तर या चमच्याने सुद्धा आपण आपल्या पदार्थांची मापं करू शकतो. आता आणखीन एक आपल्या स्वयंपाकामध्ये आपण ज्यावेळेला पदार्थ बघतो किंवा कोणी आपल्याला सांगतो त्यावेळेला चिमूट हा शब्द येतो, हो की नाही? तर चिमूट म्हणजे आता ती किती येते तर वेगवेगळ्या पद्धतीने येतात. समजा आता ही दालचिनीची पावडर आहे, ह्याची एक चिमूट म्हणजे काय तर अंगठा आणि त्याच्या शेजारचं बोट याच्यामध्ये जेवढी मावली जाईल त्याला एक चिमूट असं म्हटलं जातं. म्हणजे साधारण ही एवढी येते. परंतु काही काहीला काय होतं की चिमूट घेताना 3 बोटांचा आधार घेतला जातो आणि मग ती चिमूट जर टाकली तर तीही एवढी येते, आहे की नाही? जवळजवळ दुप्पट ते तिप्पट ही दालचिनीची पूड झाली. आता हा जो पाव टीस्पून आहे त्याच्यात किती बसली दालचिनीची पूड आपण बघूयात. जवळजवळ आपले 4 चिमूट ही आपली बसलेली आहे. अर्थात प्रत्येकाची चिमूट, प्रत्येकाचा हाताचा आकार हा वेगवेगळा असू शकतो, पण चिमूट म्हटल्यानंतर एवढीच दालचिनीची पूड किंवा वेलदोड्याची पूड गेली पाहिजे, नाहीतर आपल्या पदार्थांमध्ये चवीमध्ये फरक किंवा स्वादामध्ये फरक होण्याची शक्यता असते. म्हणजे आपण आता या व्हिडिओमध्ये चिमूट याचं प्रमाण आणि रोजच्या घरातल्या चमच्याचं प्रमाण पाहिलं. आता आपण वाटीचं प्रमाण कसं असतं ते बघूया.
आता ज्यावेळेला वाटीचं आपण प्रमाण घेतो तर ही सपाट वाटी झाली, म्हणजे हे अगदी या कडेच्या बरोबर अशी ही वाटी आहे. त्यामुळे सपाट वाटी जर कोणी आपल्याला एखाद्या रेसिपीमध्ये प्रमाण सांगितलं असेल तर असं घ्यायचं. परंतु शिगोशिग हा शब्द कदाचित तुम्हाला नवीन असेल, माझ्या वयाच्या बायका किंवा बऱ्याच जणींना माहिती असेल, तर शिगोशिग याचा अर्थ असा होतो. विशेषतः आपण इडलीचे तांदूळ किंवा डोशाचे तांदूळ भरतो की नाही, तर त्याच्यामध्ये सुद्धा प्रमाणामध्ये फरक होण्याची शक्यता आहे. शिगोशिग तांदूळ घेतले तर आपल्याला उडदाची डाळ पण शिगोशिग घ्यावी लागते. समजा जर तुम्ही सपाट वाटी जर तांदूळ घेतले तर उडदाची डाळ पण सपाट वाटीने घ्यावी लागते. म्हणजे थोडासा समजा तुम्ही शिगोशिग भरलेले तांदूळ घेतले आणि सपाट वाटी उडदाची डाळ घेतली, खूप नाही पण थोडासा तरी फरक आपल्या रेसिपीमध्ये होतो आणि आपल्याला वाटतं की अरे तेच प्रमाण आपण घेतलंय, मग रेसिपी का चुकली असेल? तर या छोट्या छोट्या गोष्टी असतात याच्यामुळे चुकण्याची शक्यता असते. आता ही शिगोशिग म्हणजे आपण अगदी भरून अशी वाटी घेतली त्याला शिगोशिग म्हणतात आणि ही जी आहे ही सपाट वाटी आहे. तसंच दाबून सुद्धा वाटी घेतात बरं का, माहिती म्हणून तुम्हाला सांगते. ही जी आहे हे असं दाबून दाबून बसवायचं. आता पोहे एवढे होणार नाही, पण ज्यावेळेला आपण कणिक वगैरे घेतो त्यावेळेला अशी दाबून दाबून अगदी इथपर्यंत तरीसुद्धा बघा ना का हे आपण ज्यावेळेला दाबून एखादी वाटी देतो त्यावेळेला ही अशी दाबून घ्यायची आणि मग या वाटीच्या बरोबर एवढं ते जे काही आपलं जिन्नस असेल ते द्यायचं. म्हणजे आपण आता शिगोशिग भरलेली वाटी, सपाट वाटी आणि दाबून भरलेली वाटी अशा तीन प्रकारच्या वाट्यांचे प्रमाण बघितले. अशा जर दोन सपाट वाट्या जर आपण एखादा जिन्नस घेतला तर तो मेजरिंग एक US cup होतो. आणि साधारण मुठी ज्या असतात ना, या दोन मुठी म्हणजे एक वाटी होते. आता मूठसुद्धा कशी भरायची ते आपण पटकन बघूया. आता बऱ्याच वेळेला सांगितलं जातं की दोन मुठी उडदाची डाळ लाव किंवा दोन मुठी हरभऱ्याची डाळ घे, तर त्या मुठीसुद्धा कशा भरायच्या ते आपण बघूयात बरं का. हे पोहे आहेत, प्रत्येकाचा हात वेगळा असतो त्यामुळे मूठ लहान मोठी होऊ शकते, परंतु साधारण मूठ भरताना ही अशी अलगद मूठ घ्यायची असते आणि ही एक मूठ ही साधारण एका माणसाला पोह्याकरता पुरते. हे साधारण एक प्रमाण झालं. म्हणजे ही जी मूठ आहे ही एका माणसाला एका वेळेला पोह्याकरता लागते. काही काही वेळेला पण काय होतं की मूठ घेताना काही जण ही अशी बंद मूठ घेतात, पण त्यामुळे आपलं प्रमाण चुकण्याची शक्यता असते. बऱ्याच वेळेला आपण थालपीठाची भाजणी करतो त्यावेळेला सांगतात की एक मूठ ज्वारी घ्या, त्यावेळेला मात्र आपण जर असं अलगद जर घेतलं तर आपली ज्वारी बिरी सगळी पडून जाईल. त्यावेळेला मात्र आपण जे घेतो त्यावेळेला ही मुठी अशी घेतली जाते. म्हणजे मुठीमध्ये घेताना सुद्धा तीन प्रकार झाले, एक हलकी मूठ, ही धान्य घेण्याकरता मूठ, आणि एक बंद मूठ. तिन्ही याच्यामधलं प्रमाण वेगवेगळं होतं, म्हणून मी हा सगळं तुम्हाला हे सांगण्याचा प्रयत्न केला.
आता ह्या व्हिडिओमध्ये घरात असलेल्या वाट्या, चिमूट, चमचे यापासून मापं आपण स्वयंपाकात कशी घ्यायची ते मी तुम्हाला सांगितलं, हो की नाही. परंतु पूर्वीच्या बायका काय करत होत्या, त्यांच्याकडे तर त्यावेळेला चमचेही नसायचे. मी सांगितलं मग त्यामुळे अगदी मोजून 6-7 असायचे आणि ते अगदी एखादा दागिना असावा ना तसे ते चमचे जपून ठेवले गेले असायचे. अगदी कोणी पाहुणे रावळे आले तरच ते चमचे काढले जायचे. मग त्यांची मापं काय होती? माझ्याकडे एक जुनं पुस्तक आहे, खरं आज तुम्हाला मला तर दाखवायचं होतं, पण आत्ता वेळेवर मला ते सापडलं नाही, अगदी आतमध्ये ठेवलं गेल्यामुळे. पण तरीसुद्धा त्यातलं मी लोणच्याचं प्रमाण बघितलं होतं. ज्यावेळेला आपल्या पूर्वीच्या बायका मापं घ्यायचे की नाही, तर त्यावेळेला त्यांचं ठरलेलं असायचं की एक भाग समजा लोणचं करणार असतील तर 1 किलो कैरी जर आपण त्यांनी चिरून एखाद्या परातीत ठेवली असेल तर त्याचे 4 भाग करायचे. तेवढा एक भाग जेवढा असायचा म्हणजे 1/4 भाग, त्याला थोडंसं कमी असं मीठ असायचं, त्याच्या निम्मं म्हणजे एक अष्टमांश भाग ते तिखट घ्यायचे आणि मग त्याच्या पुढे ते कमी कमी करत, म्हणजे मोहरी किती घेतली तर 2 चमचे मोहरी घेतली, 2 चमच्याच्या एक अष्टमांश भाग हळद घ्यायचं, असं त्यांचं काय काय ठरलेलं असायचं आणि त्याप्रमाणे ते स्वयंपाक करत होत्या किंवा हे मोठे मोठे पदार्थ ते करत असायचे. आणि मुख्य त्यांची पातेली जी असायची ना ती किलोच्या मापात असायची. ते 1 किलोचं पातेलं आहे ना तेवढी भरून मला साखर दे, किंवा ती पळी आहे ना, हां तेवढी पळी मला दे. त्यांचे पळी ज्या असायच्या म्हणजे आपण जे आमटी वगैरे वाढतो की नाही तशा पितळेच्या पळ्या असायच्या, त्या मापाने चकलीमध्ये किंवा ह्याच्यामध्ये मोहन घालायचं की ही 4 पातेली जर आपण भाजणी घेतली तर त्याला या 4 पळ्या कडकडीत तेलाचं मोहन घालायचं. हे त्यांचं वर्षानुवर्षे प्रमाण ठरलेलं असायचं, त्यामुळे त्यांचे पदार्थ हे बिघडत नव्हते. आपणही याच्यातनं काही गोष्टी शिकायच्या. याच्यावरूनच आपल्याला कळतं की पूर्वीच्या बायकासुद्धा किती व्यवस्थित पदार्थ करताना लक्ष देऊन आणि मेजरमेंटनी करत होत्या. याच गोष्टी आपण लक्षात घ्यायच्या आणि आपल्याकडे ज्या गोष्टी असतील त्याच्यातनं आपण आपली मापं ठरवायची आणि आपण आपले पदार्थ करायचे. आजच्या या व्हिडिओमध्ये पूर्वीच्या बायका कसं हे सगळं करत होत्या हे सांगण्याचा मी प्रयत्न केला. असे अनेक व्हिडिओ आपण आपल्या अनुराधा चॅनलमध्ये करणार आहोत. तर पूर्वीच्या बायका या असे काही प्रश्न पडले, काही प्रॉब्लेम्स आले त्यांना स्वयंपाक करताना, तर त्यातनं मार्ग कसे काढायचे यातल्या गमती जमती मी पुढच्या काही व्हिडिओमध्ये सांगणार आहे. ते व्हिडिओ पण खूप इंटरेस्टिंग होणार आहेत, तुम्हाला नक्की आवडतील. असेच छान छान व्हिडिओज बघण्याकरता अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नवीन रूपातलं हे अनुराधा चॅनल बघायला तुम्ही विसरू नका. धन्यवाद.